नमस्कार, मी शुभांगी काकडे. मी आयुर्वेदिक थेरपिस्ट आहे आणि मी गेले कित्येक 20 वर्ष झालं मी यात काम करते. आणि हे काम करत असताना मी नंतरच्याला कमिन्स अभियांत्रिकी महिला विद्यालय, महर्षी स्त्री शिक्षण संस्था यांच्या इथे शिपाई म्हणून कार्यरत आहे. तसेच मी साईड बिझनेस म्हणून हा व्यवसाय चालू केलेला आहे. मी ऑनलाईन बिझनेस करते आणि मी जसं मला फोन येईन, कॉल येईन, तसं मी त्यांच्या घरी जाऊन त्यांना ट्रीटमेंट करते. माझ्या आयुष्यातला प्रवास हा म्हणजे लहानपणापासूनच चालू झालेला आहे. मी 8वी 9वीत असताना तेव्हापासून मी जशी परिस्थिती येईल तसं काम केलेलं आहे आणि परिस्थितीनुसारच मी स्त्री म्हणून एक माझं व्यक्तिमत्व तयार केलेलं आहे आणि यातूनच स्त्री कशी घडायची आणि कशी नाही ह्याचा मी पुरेपूर अनुभव घेऊन त्यातून मी या सगळ्या स्तरावरती आहे. माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक महिला ही स्वतःच्या पायावरती आणि कुटुंबाला सांभाळणारी तसेच कुटुंबाची बाजू मांडणारीसुद्धा पाहिजे आणि प्रत्येक वेळेस जर अडीअडचण आले तर तिने खंबीरपणे पुरुषासारखं समाजात उभं राहिलं पाहिजे. नाही आहे, महिला दिन हा एक दिवस नसून प्रत्येक दिवस साजरा केलेला पाहिजेत. कारण का की महिला ही अशी आहे की ती आपल्या कुटुंबासाठी व बाहेरचे कुठलेही अधिकार असू दे त्याच्यासाठी किंवा कोणतंही पद असू दे त्याच्यासाठी प्रामाणिकपणाने आणि जीव ओतून काम करत असते आणि त्या कामाच्या बदल्यात ती आपल्या कुटुंबही चालवत असते. त्याच्यामुळे ना महिलांना प्रत्येक दिवस हा सन्मानित करण्यात यावा. मी जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना माझ्या वतीने हार्दिक शुभेच्छा देत आहे आणि असेच आहे आणि असंच सर्व महिलांनी प्रत्येक कार्यक्षेत्रात कार्य करावे अशीच माझी अपेक्षा आहे.